उन्हात तानाची लागली भांड बहिण इकडं वजडी करायला. बघा तुम्ही आहे का आता किती नेट पाट आहे बरं मला खायचं सांगा बरं तुम्ही. काय नाही, वजडी आणली होती सकाळी, मला चला आता मस्त सकाळी धुतली घातली, शिजू घातली. आता हिरवा मसाला काढलाय बघा, तेल टाकलं याच्यामध्ये. आता मस्त पैकी आहे ना वजडी करते. वजडी कशी करताय मला नाही माहिती, पण आमच्या इकडे गावाकडे आहे ना हिरव्या मसाल्यामध्ये फ्राय पण करते बरं का. ते बघा आलं आहे का दाजी, आहे का?
झाली का?
आलं आहे का?
आता मला वाटलं वजडी टाकते म्हणून थांबत म्हणलं.
पाहिलं ना, असंच आहे नुसतं, असंच आहे. माणसानुसार कदर द्यायला मी कुठं खायला लागले तरी वजडी.
आम्हाला काही अडचण आहे की?
नाही ना, जाते का?
आणि बघायला आलो मी. मी तर तो हात धरलाय का?
हा.
हे बघ ना, खोल बघ थोडं.
काय नाही खोलायचं.
अरे चिकनी का मला बघायची, बोकड्या होता चांगला. बोकड्याची वजडी आणली.
चिकनी मस्त आहे का? छान आहे.
गज बघणं भरलं होतं.
दाजीला वाटलं की खायला लागली म्हणून.
गज बघणं भरलं होतं, अर्ध झालं आता.
आज सकाळपासून आमच्या बहिणीचा, माझ्या बहिणीचा ना यांनी हे केलंय मरणाचा बोलू बोलू, वजडी खायला लात, वजडी खायला, वजडी खायला, असं चाललंय आता.
अरे एक गिरी एक किती बघणं पाहायला. त्या बहिणी बी किती चाबऱ्यात.
अहो मग. हा.
एक म्हणजे शिल्ली का मी, तू म्हणजे तू बघून ये.
हा.
ती बघायला आली, ती प्लेट मध्ये पाहिजे.
हो. हा.
हा म्हणजे तू बघून ये. थोडीशी कशी आहे काय.
हा.
एका मग एक चक्कर आहे. अच्छा सहा चक्कर झाले, सहा चक्कर मध्ये अर्ध बघणं झाले बा.
वा.
त्याच्यामुळे मला येऊन बघावं लागतं.
आता आजी इकडे. तर याला म्हणते झनझन चमचम चमचम गावाकडची हिरव्या मिरचीतली. आहा, काय सांगू तुम्हाला, लयच भारी झाली वजडी. आहा, मस्तपैकी लय शिजली अशी मस्त. तुम्हाला काय सांगू, असं ढाणा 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 चुलीला आग लावली, जाळ लावला आणि केली बघा मस्तपैकी हिरव्या मिरच्यातली काय काय वजडी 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 खायला या सगळेजण. बघा सुटलं का नाही मग तोंडाला पाणी. तर गावाकडं आहे काही वजडी मस्तपैकी फेमस आहे लय. गावाकडं अशी वजडी करते, कोणी फ्राय पण करते. आता मी काय केलं, 2-3 मिरच्या घेतल्या हिरव्या, लसूण घेतला, अद्रक घेतली, थोडे धने घेतले, कोथिंबीर घेतली आणि काय केलं माहिती का, वाटून घेतलाय मसाला, मसाला तेलामध्ये परतीलाय आणि वरून वजडी टाकली बघा. तर अशी मस्तपैकी आता आपली वजडी झाली बघा, बघू शकताय तुम्ही, एकदम झनझन चमचम छाम छाम गावाकडची. लय भारी लागते.
नको नको, मीठ कमी आहे, मीठ टाकून घेतो आणि छान लागते बघा अशी वजडी. मग म्हणून मी अशी केली बघा. तुम्ही कशी करताय मला नाही माहिती, मी अशीच करते आता. करा मग लाईक, शेअर, कमेंट आणि सांगा मग असं बेत कसं आहे. पाणी आलं होतं भांडण बहिण 15 दिवसाच्या नंतर. 15 दिवसाच्या नंतर पाणी आले पण पाणी भरलंय आता. उशीर झालाय, घरात टाकली भाकरी आणि आता इकडे लागले हे का. या मग खायला.